पुढची बातमी पाहूयात. विधिमंडळातील राडा आणि शिंदेंच्या आमदारांच्या व्हिडिओवरून उद्धव ठाकरेंनी सत्ताधाऱ्यांवर जोरदार टीका केली. सत्ताधाऱ्यांना सत्तेचा माज आल्याचा आरोप उद्धव ठाकरे यांनी केला, तर उद्धव ठाकरेंनी केलेल्या आरोपाला उपमुख्यमंत्री eknath शिंदेंनी प्रतिउत्तर दिलंय. राणेंना भरल्या ताटावरून उठवलं ते काय होतं, असा सवाल देखील एकनाथ शिंदेंनी केलाय.
गेल्या काही दिवसात, काही महिन्यांमध्ये विशेषतः सत्ताधाऱ्यांचा जो काही एक माज आहे, मी याला राजकारण मानत नाही, मी याला सत्तेचं माझकारण म्हणतोय. सत्तेचा आलेला माज आहे. मग कुठे बॉक्सिंग होते, कुठे नवीन एक गँग आलेली आहे, चड्डी बनियन गँग, तिचे प्रताप आपण पाहतो आहोत, उघडलेले खोके बघतो आहोत. त्याच्यानंतर काल विधिमंडळाच्या आवारात झालेली हाणामारी आपण पाहिली. एकूणच संपूर्ण देशात maharashtra ला शर्मेने मान खाली घालावी लागेल अशी ही काही दिवसातली मालिका होती घटनांची.
सत्तेचं ताट गेल्यामुळे काही लोक एवढे कासावीस झालेले आहेत, आकांड तांडव करतायत की खऱ्या अर्थाने ताटावरून उठवलं. काय केंद्रीय मंत्री narayan rane ना भरल्या ताटावरून कोणी उठवलं? कोणी उठवलं? सत्तेचा माज तेव्हा दाखवला नाही, तेव्हा दाखवला नाही. किती लोकांवर केसेस केल्या? कोणीतरी म्हणाला मगाशी काय सत्तेचा सत माज आलाय, सत्तेच्या ह्याच्या खाली खूप चुकीच्या पद्धतीने कारवाई होतीये. ती लोकांवर तुम्ही सत्ता गाजवली.